स्वतंत्र खोली. 2-2.5 महिने सेवा केली.
खूप सेवा. भाऊसाहेब तिथंच राहायचे जास्त.
असं.
2-2.5 महिने सेवा केली.
उत्तर कालात तिथंच राहिले जास्त.
बरं.
देवगडला नलुताई खरे आणि हे.
देवगडचे.
शेवटच्या वेळेला सांगू भाऊसाहेब, आता शेवटच्या वेळेला भाऊसाहेब तुम्हाला देवगडला राहणार, थांबणार का मुंबईला थांबणार का देवीदासमध्ये थांबणार?
जी. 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 हां.
सांगितलं कुठल्या संस्थेमध्ये, कुठं देवगड नाही, खरेच्या घरी काय व्यवस्था, मुंबईला
शेवटच्या काळात.
हो.
आणि देवीदासमध्ये सुद्धा नाही. कुठे
संस्थेच.
संस्थेत.
ती खोली बरी ना आपण आणि त्याच्यातच गेले. संस्था म्हणजे
संस्थाच. हं.
<laughs>
बरोबर आहे.
नाही तर राजासारखं असेल म्हणजे नाही,
बरोबर आहे. संस्थेत राहायचं पसंत केलं त्यांनी. कुठं जरी किती मोठा जरी थाटमाट असला तरी नाही.
हं.
सगळं आदर्श जीवन.
हं,
परंपरा फार शुद्ध आहे आणि फाउंडेशन भयंकर मजबूत आहे. नाही नाही, पोरांना काय 2 वर्ष जरी शिकलं तरी जोग महाराजांचं म्हणण्यामध्ये खूप आदर्श आहे. नावाचं सगळ्या हृदयात, विद्यार्थ्याच्या हृदयात शिरते.
हो बाबा. जोग महाराज.
हं.
सामान्य गोष्ट नाही. देवर पुण्यावरून यायचं आणि इथे देह ठेवणं इच्छा मरण
हं.
जमते का कोणाला? आहे का कोणाचा पडकर आता मटकर
<laughs> बरोबर. हं.
काय एक दोन शब्द लिहिले नाही त्याच्यामध्ये, बरं का, आपल्या चरित्रामध्ये.
हं. जी.
पण हे घरच्या लोकांनी सांगितलं, म्हणलं सोनू पण थंडीचे दिवस आहे, बुवांना आळंदीला काय करू नका, नेऊ नका. मग म्हणले मी बुवानी सांगितलं ना मला कुठे जायचं आळंदीला, मग मी नेल्याशिवाय
आळंदीलाच.
राहणार.
बुवाचे शब्द म्हणजे शब्द. त्याच्यात हे पहा या लोकांना तेव्हा जोग महाराजांनी सांगितलं, जर तुम्ही मला नेलं नाही मी बसत उठत जाईल कुठे, हे शब्द नाही लिहिले बा,
हं, हं.
नाही लिहिलं तिथे, नाही ते चरित्र.
नाही.
मी बसत उठत जाईल पण कुठेतरी
तुम्ही नाही नेलं तर.
<laughs>
आळंदीला जाईल.
बापरे!
मामाच्या तोंडून ऐकलेलं म्हणून आहे.
मामाने सांगितलं स्वतः हे
हे कीर्तनात सांगितलं.
कीर्तनामध्ये. बापरे, हे माहीत नव्हतं आपल्याला.
नाही नाही.
वा.
पण कुठं जाणार?
आळंदीत जाणार तुम्ही, नाही नेलं तरी मी.
मी जर मला नेलं नाही तर मी बसत उठत जाईल स्वतः.
स्वतः असं मामाने सांगितलं कीर्तन.
हा मामा सांगत जोग महाराजांनी सांगितलं, तुम्ही जर मला नेलं नाही तर मी बसत उठत खूप जाईल.
मामा सांगायचे.
आळंदीला.
वा.
गाडी आणून,
आलो किती.
कारण पुण्य करायची इच्छा होती ना. देव कुठे ठेवावा,
क्षेत्र.
पुण्याला ठेवावा.
हो, पुण्यातल्या लोकांची.
हो.
म्हणजे किती निष्ठा म्हटलं
हो बाबा. माऊलींचं तीर्थ, इंद्रायचं तीर्थ घेऊन
संपवला
उत्तरेकडे तोंड करून
आहे ना तो ताईत वगैरे आहे ना
आहे बाबा ताईत, ब्रह्मचर्याच्या ताईत मामानं दिला लगेच घालायला.
हो. हं,
कोणाच्या गळ्यात घालू म्हटल्यावर मामाने पुढं गळा केला आहे ना बाबा.
हं, हं,
एकदम निर्णय घेणं म्हणजे किती कठीण आहे.
हं, हं.
त्याला काय कोणाला दांडेकर जावाई होऊ नये असं वाटत.
खरंय बाबा. तसं बरोबर आहे बाबा. जोग महाराजांच्या मामावर खूप कृपा ना बाबा.
मामानेच घडवलं ना, मामानेच घडवलं.
जी बाबा. खूप कडक होते ना मामा बाबा, खूप कडक होते. जवळ जायला घाबरायचे म्हणतात लोक.
वैभवच तसं होतं, व्यक्तिमत्व दांड होतं. व्यक्तिमत्व म्हटलं
काम झालं की या बुवा, झालं ना बुवा या.
या.
घोले भोले बाबा सर,
म्हणजे आता हे
घोले बाबावर त्यांची छाप पडली.
अजून हो काम.
कार्तिकीला काला असते की नाही, आषाढीचा काला, लांबून लोक येतात.
हां.
मामांचं काय झालं पाहिजे दर्शन. मग काल्याच्या दिवशी काय करायचे, आमची खोली आहे ना पंढरपूरला, असा एक कागद टाकायचे आणि तिथं मामा बसायचे.
जी. हां.
मग काल्याचा दिवस पहिले लोक कोणाच्याकडे जायचे, मामाच्याकडे दर्शनाकडे. आम्ही म्हणायचं, बाबा तुम्ही दिल्लीवाले लोक आले आणि इथं काय तुम्ही करते? ते म्हणले बा आम्ही काल्याला गेलो आणि मामा जर नसले तर दर्शन फुकट पाणी. म्हणले आम्ही कुठे गेलो, गोपाळपूरला काला, पण त्याच्या अगोदरच मामा गेले तर आम्हाला दर्शन कोणाचं, आमची वारी काय जाईल.
चुकली अर्धी झाली मामांचं, मग गोपाळपूरला.
पहिलं दर्शन कोणाचं, नंतर मग गोपाळ.
वा.
हं, हं.
खूप बारीक सारीक आहे.
हां. वा.
त्यांचं दर्शन म्हणजे पांडुरंगाचं दर्शन, ज्ञानेश्वर महाराजाचं दर्शन.
हं.
वा.
काय प्रेतयात्रा निघाली तेव्हा अप्रतिम.
तुम्ही होते बाबा तेव्हा तिथं?
वा, 68मधली गोष्ट आहे ना.
हं.
जी हो, प्रत्यक्ष होते तुम्ही?
पंढरपूरवरून आम्ही आलो,
असं.
पंढरपूरहून आले?
वार्ता पंढरपूरला आली ना,
हां.
जी.
मग त्याच दिवशी निघालो आम्ही.
हो.
दुसऱ्या दिवशी मग प्रेतयात्रा येते. धार लागली पुण्यापासून तो कुठे आळंदीपर्यंत, पाऊस सारखा बघा. आणि श्रीमंताच्या बाया, ब्राह्मणातल्या बाया, जिथे ना महावैष्णवांची चरित्रामध्ये यात्रा म्हणून
हो बाबा.
भयंकर ज्ञानेश्वर महाराजावरती निष्ठा. सगळे पाश्चिमात्य तत्वज्ञ फिके पडून टाकले बाबा. ज्ञानेश्वर महाराजांनी वाचा केली.
बरोबर.
रिटर्न ज्ञान.
डॉक्टर राधाकृष्णन होते ना, त्यांनी मामांचं वर्णन केलं होतं.
जी.
ते म्हणायचे आम्ही तत्वज्ञान सांगतो, मामासाहेब तत्वज्ञान जगतात, असंच ना मामा? असंच म्हणायचे ना?
नाही नाही, ते इंग्रजीत वाक्य होते.
इंग्रजीत वाक्य होतं.
कोणाचे? डॉक्टर राधाकृष्णन होते.
हां.
त्याच्यामध्ये I said इंग्रजीमध्ये,
हं.
my friend is friend principal Dandekar बरं का, is a great philosopher of India, not only India but world.
हां.
<laughs> वा, साऱ्या जगामध्ये.
राधाकृष्ण होते, रानडे म्हणून होते, असामान्य विद्वान.
हां.
डॉक्टर राधाकृष्णन भेटीकरता गेले, त्यांचा नियम होईपर्यंत असे बसून राहत आहे राष्ट्रपती.
रानडे, डॉक्टर रानडे, गुरुदेव रानडे,
चरित्रावर गुरुदेव रानडे.
मामांचे शाळेतले गुरु, कॉलेजमधले.
नाही नाही, सगळ्या पाश्चिमात्य हिस्ट्री, सगळा इतिहास रानडेने शिकवला आम्हाला.
हं, हं.
अप्रतिम आहे, त्याच्यामध्ये आहे ना.
आहे चरित्रामध्ये, वाचलं मी ते, सुंदर आहे.
निंबाळला त्यांची समाधी आहे. आणि असामान्य विद्वान. इंग्रजीमधल्या प्रस्तावनेत त्यांचं खूप वर्णन आहे ज्ञानेश्वरीच्या.
जी.
हो, गुरुदेव रानडे.
गुरुदेव रानडे म्हणजे हे आहे ना, इंग्रजीमध्ये पॅसेज दिलेलं आहे, ते रानडेने दिलेलं आहे.
इंग्रजीतले सगळं गुरुदेव रानडेंचं आहे ते सगळं.
ते काय आपलं म्हणून कोणा वाईट वाटेल, जोग महाराजांनी ज्या मानाने आपण लोकांपर्यंत पोहोचवण्याचं आपल्यात सामर्थ्य कमी आहे म्हणून आहे तुम्हाला आपल्यामध्ये एवढा स्टँडर्ड मनुष्य नाही. त्याच्यामुळे काय होतं, हे म्हणजे विद्वान लोकांपर्यंत आपण पोहोचू शकत नाही. कारण आपल्यामध्ये कमतरता आहे म्हणून आहे, कमतरता आहे म्हटलं. ही कमतरता त्यांच्या काळामध्ये मामान बंकट स्वामी कीर्तनाच्या बाबतीमध्ये बंकट स्वामी महाराज आणि सुशिक्षित लोकांमध्ये पोहोचवण्याचं कार्य वारकरी संप्रदाय दांडेकरांचं कार्य. म्हणून त्या स्टँडर्डचा काय लागतो, वक्ता लागतो.
हं.
<laughs>
आपण त्या बाबतीमध्ये काय पडतो, कमी पडतो.
कमी पडतो.
बरोबर.
आपल्याला काय माहिती आहे पश्चिमात्य फिलॉसॉफी.
हं.
बरोबर आहे.
बुद्धिजीवी लोकांना मार्गाला सर्व मार्गाला लावून म्हणजे
बरोबर आहे.
ब्राह्मण वर्ग म्हणजे सगळा बुद्धिजीवी वर्ग असतो,
हो.
बुद्धिजीवी वर्ग असतो म्हटलं.
हो.
म्हणजे कमीपणा आहे असं धरू नका बरं का, आपल्यामध्ये कोणी नाही.
हं, जी, जी. <chuckles>
आपली माणसं बा कमी पडले.
<laughs> खरे बाबा.
इंग्रजी शिकलेली आपल्यात खरंच कमी आहे.
पण तुम्ही मामांचा प्रचार खूप केला बाबा. तुम्ही मामांचं कार्य तुम्ही खूप मोठं केलं बाबा, खूप खूप केलं तुम्ही. तुमच्या प्रत्येक कीर्तनात मामांचं नाव असतं, प्रत्येक पाठात तुमच्या मामांचं नाव असतं.
कीर्तन.
नाही, व्यक्ती आपण व्यक्तीच तशी होय, व्यक्तीच तशी होय.
मामांचं कार्य खूप सुंदर केलं बाबा तुम्ही.
आपलं काय
नाही नाही बाबा, खूप मोठं कार्य केलं मामांचं तुम्ही आतापर्यंत.
यांनी दोघांनी चरित्र लिहिलं आहे ना बाबा, एक नेवरगावकरांनी आणि
आणि देवधरांनी.
रामपूर देवधरांनी.
देवधरांनी, दोन्हीच्या ह्याच्यामध्ये एवढं मोठं रावसाहेब म्हणजे काय सामान्य सिटी इंजिनियर मनुष्य.
सिटी इंजिनियर होतो त्या काळात गाडी असायची यांना स्वतंत्र.
निवरगावकरांना.
निवडगावकरांना संस्थेतले सरपंच तेच होते बरेच वर्ष होते.
अध्यक्ष होते ना ते पण
बा बरेच वर्ष.
मामाच्या नंतर.
मामाच्या नंतर इथेही होते आणि ज्ञानेश्वर संस्थांमध्ये
माऊलीच्या संस्थांमध्ये.
माऊली संस्थान
संस्था
सिटी इंजिनियर होते.
ब्राह्मण होते ना बाबा.
मग आम्ही एकदा म्हटलं, रावसाहेब तुम्हाला कीर्तन करावं लागतं म्हटलं, बुवानी सांगितलं आहे. मला म्हणे स्वराचं ज्ञान नाही आता, म्हणून तुम्ही काय करायचं, नुसता अभंग म्हणायचा, अभंग पाठीमागे आम्ही आहो ना तुम्ही काय. मग ते मला सांगेल, आपण म्हणे मामांना पाहणं भाग्यवान आहो म्हणे, अलीकडच्या काळातला विवेकानंद दांडेकर आहे.
वा वा वा, बरोबर बाबा.
त्यांची वाक्य नेवरगावकराचे वाक्य आपण ऐकलं, मामाशी बोललो, हे आपलं भाग्य.
अच्छा. <laughs>
त्याचं चरित्र वाचायचं नाही.
आहे सुंदर आहे बाबा, लय गोड चरित्र आहे.
आणि मामा म्हणायचे, माझ्यावरून तुम्ही बुवाला लेखू नका.
मामांना
नाही
जोग
मामा
नाही नाही, जोग महाराजांना.
महाराज.
जवळ.
वा वा वा.
ते म्हटलं त्यांचं बरं अप्रतिम सगळं आहे म्हणायचे.
आमच्या जोग महाराज असे होते समजू नका.
म्हणजे आमच्यावरून बा तुम्ही जोग महाराजाचे व्यक्तित्व समजा, कोण जोग महाराज आणि कोण आम्ही, हे त्यांचे वाक्य.
आणि बाबा आता म्हणतात आमच्या तुम्ही मामासाहेब समजू नका. तुम्ही आता म्हणता ना बाबा पाठामध्ये कीर्तनात, आमच्याहून तुम्ही मामासाहेब असे होते समजू नका, तुम्ही म्हणता असं.
हां.
नाही, आज एवढी संस्था भरभराटीला आहे या लोकांच्या पुण्याईमुळे. पुण्याई म्हटलं
हो.
मानावं लागतं.
हो.
एखाद्या पोराचं नाव जर तुम्ही काढलं काही कारणास्तव म्हणा, मार्क कमी पडले अमकं अमकं, त्याला फार दुःख होते.
तेच येऊन जायचं.
पहिल्या वर्षाचे पोरं सांगायचं ना आमच्या, काय आम्हाला मार्क कमी पडलं म्हणून आमचं नाव काढलं का तुम्ही? पहिल्या वर्षाला गेलात ना, कोण्या पोराला मार्क काय पडते
हं. कमी पडलं.
त्याला अजिबात नाव घेत नाही, ते पोराचे वाक्य सांगितलं.
हो. <laughs> <laughs>
खूप प्रगतीवर राहील बाबा संस्था.
जी बाबा.
आता जवळजवळ 40-50 पोरं संस्थेत कायमचे झाले, कायमचे झाले म्हणजे.
जी.
हो.
तेव्हा पोराला हाक मारली की तयार पोरं.
हं, हं.
हं.
कायमचे राहिले ते आपल्याला
तिथं बंकर
सेवेला झाले, याला झाले, हां.
सदनचे मुलं. हां, हां. हां, हां.
ते कायमचे झाले ते काय.
आवाज दिला का लगेच येते.
हां, बरोबर आहे बाबा.
म्हणजे कोणत्याही परिस्थितीत आपल्याला धावून ते लवकर येतील ना ते.
वाह! वाह!
घरचं घरचं झालं आहे.
वाह, वाह! वाह! बरोबर आहे.
काय
बरोबर आहे.
आणि
आता आपले तिकडं गाईची सेवा करायला तेच जातात.
धर्म चाटून येईल आणि काम करील आणि म्हणजे हातचे पोरं
तिथं का ठेवायचं?
लय भारी झालं हे.
<chuckles>
भारी झालं लय. चांगलं झालं.
आपल्या ताब्यात राहते ना पोरं.
हो.
म्हणजे तर तीच परंपरा होती पूर्वी.
पूर्वी.
हो, संस्थेमध्ये जुन्या.
20 वर्ष
बरोबर आहे.
20-25 पोरं राहायचे नाही.
हो, जी बाबा.